भुसावळ येथे सकल लेवा महिला मंडळाचा हळदीकुंकू सोहळा उत्साहात संपन्न. भुसावळ येथे सकल लेवा महिला मंडळाच्या वतीने प्रभाकर हॉल येथे आयोजित करण्यात आलेला हळदीकुंकू कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण आणि खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला नवनिर्वाचित नगराध्यक्षा गायत्री भंगाळे, उपनगराध्यक्षा शैलजा नारखेडे तसेच नुकत्याच निवडून आलेल्या भुसावळच्या नगरसेविका प्रमुख उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाच्या अध्यक्षा मंगला पाटील होत्या. यावेळी नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांचा सत्कार करून त्यांना हळदीकुंकूचे वाण देण्यात आले. याचबरोबर उपस्थित इतर नगरसेविकांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात समुपदेशक आरती चौधरी यांनी मन फुलू द्या या विषयावर मार्गदर्शन करत आनंदी व सकारात्मक जीवनशैली कशी स्वीकारावी याबाबत उपस्थित महिलांना प्रेरणादायी विचार दिले. तसेच वर्षा पाटील यांनी सादर केलेल्या सुरेल गीताने कार्यक्रमात रंगत आणली. सकल लेवा महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगला पाटील यांच्या दूरदृष्टीपूर्ण व सक्षम नेतृत्वामुळे हा उपक्रम केवळ परंपरागत न राहता समाजप्रबोधनाचा प्रभावी मंच ठरला आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सकारात्मक विचारांचे वैचारिक वाण देण्याचा उद्देश या कार्यक्रमामागे असल्याचे अध्यक्षा मंगला पाटील यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. कार्यक्रमात प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे यांचीही कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा लोखंडे यांनी केले. या प्रसंगी उपाध्यक्ष प्रभाताई पाटील, सचिव राजश्री कोलते, खजिनदार स्वाती भोळे, मृणाल पाटील, कावेरी चौधरी, वैशाली धांडे, कल्पना शिंदे, वैशाली पाटील, मेघा कुरकुरे, वैशाली चौधरी, संध्या भोळे यांनी यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. यांच्यासह अनेक महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
दिस चार झाले मना ओ पाखरूना, दिस चार झाले मना ओ पाखरूना, पान पान अडचणी, पान पान अडचणी, झाड बावरून दिस चार झाले मना ओ पाखरूना.